तालुक्याचे कार्यकारी दंडाधिकारी सन्माननीय बंडूजी कापसे हे आपलं निवेदन या ठिकाणी संविधान प्रेमींचं निवेदन स्वीकारण्यात आलेलं आहे काय परभणी येथे परवा सायंकाळी दहा तारखेला जो अनुचित प्रकार घडला तिथे जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर बाबासाहेब आंबेडकरांचा जो पुत्र आहे तिथे भारतीय संविधानाचं प्रास्ताविक तिथे कोरलेलं आहे आणि तिथे आताच आवरण वरतून संरक्षण दिलेलं होतं ते आवरण तोडून संविधानाच्या प्रस्तावनाची तोडफोड झालेली आहे त्याच्या समस्त रावेर तालुक्यातील संविधानप्रेमी आणि तमाम बोध समाजाच्या वतीने आम्ही या ठिकाणी निषेध करतो आणि त्वरित त्या आरोपीने अटक झालेली आहे परंतु आमच्या भावना आपण शासनापर्यंत असं पोहोचवाव्या की त्याच्यावर फक्त आय पी सी दोनशे चौऱ्याण्णव प्रमाणे जो गुन्हा दाखल झालेला आहे तर संविधानाचे प्रस्तावनी तोडफोड म्हणजे हा देश जोड गुन्हा आहे जो संविधानाचे गुन्हा दाखल होणे हे आवश्यक होते परंतु प्रशासनाने तिथे देशदुळा दाखल न करता एक साध्या कलम लावलेल्या तर आमची शासनाला आपल्यामार्फत ही विनंती आणि भावना आपण कळवाव्या की व आंबेडकरी अनुयायी आणि संविधान प्रेमींची मागणी आहे की त्या संबंधित आरोपीवर देशद्रोहाचा खटला आजच्या आज तासा झाला पाहिजे नाही तर संपूर्ण महाराष्ट्रभर हे आंदोलन तिघडशिवय राहणार नाही असं आम्ही या ठिकाणी शासनाला हा विनंती वजा इशारा देतो भारत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा अधिक भारतीय संविधानाची प्रस्तावना ची तोडफोड झाली याच्या निषेधार्थ रावेर तालुक्याच्या वतीने बौद्ध समाज सर्व संघटना आंबेडकरी जवळचे सर्व पक्ष सर्व संघटना सर्व संस्था यांच्या वतीने आज मोर्चा येऊन निवेदन सादर केलेलं आहे या निवेदनामध्ये आपण असं म्हटलेलं आहे की हा गुन्हा अत्यंत मोठा आहे साधारण आय पी सीच्या अंडरटेकिंगमध्ये गुन्हा दाखल करून आरोपीला अटक करण्यात आलेली आहे हेही मान्य आहे पण भारतीय संविधानाला कुठेही कौनशिलेला कुण जर तोडफोड होत असेल किंवा भारतीय संविधानाचं पुस्तक कुठे पाडलं जात असेल तर किंवा जाळल्या जात असेल अशा ठिकाणी देशद्रोहाचा गुन्हा दाखल होणं तेवढंच गरजेचं आहे जर असं जर घडत नसेल तर भविष्य काळामध्ये अशा पद्धतीचे महाराष्ट्रभर गुन्हे करण्याचे गुन्हेगार किंवा समाजकंटक प्रयत्न करतील आजच त्यांना इथे महाराष्ट्र शासनाने अशा पद्धतीचा गुन्हा दाखल करून त्यांच्यावर कडक आणि कठोर कारवाई करावी या माध्यमातून रावेर तालुक्यातील बौद्ध समाज सर्व आंबेडकरी जोडीचे पक्ष आणि संघटनाच्या वतीनं आज हे निवेदन तहसीलदार साहेब बंडू कापसे यांना सादर करण्यात आलेलं आहे दिनांक दहा बारा दोन हजार चोवीस रोजी परभणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या जवळ असलेल्या भारतीय संविधानाच्या प्रास्ताविकेचं एका समाजकंटकाने त्या प्रास्ताविकेच्या बाहेर काचाचं जे संरक्षण कठळा होता तो फोडून या ठिकाणी संविधानाच्या प्रास्ताविकेचा अपमान केलेला आहे त्या ठिकाणी परभणी पोलिसांनी त्याला अटक केलेली आहे मात्र त्याला ज्या गुन्ह्यामध्ये अटक झालेली आहे ते अत्यंत साध्या पद्धतीचे गुन्हे आहे आमची तमाम महाराष्ट्रातील संविधानप्रेमींची प्रशासनाला विनंती आहे की संबंधित समाजकंटकावर देशद्रोहाचा खटला दाखल करण्यात यावा आणि तो खटला फास्टट्रॅक न्यायालयामध्ये चालवून त्याला लवकरात लवकर कठोर शासन व्हावं जेणेकरून उद्या कोणीही विरोधी असं गैरकृत्य करण्याचा कधीही प्रयत्न करणार नाही एवढी आमची महाराष्ट्र राज्य शासनाला विनंती आहे आपल्या भावना तीव्र आहेत तर आपलं निवेदन मी घेतलं आहे त्या भावना मी शासनापर्यंत आदर्श ठिकाणी पोहोचवतो पुन्हा आपल्या ठिकाणी आभार मानतो धन्यवाद